नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून कलाकार दिवसेंदिवस खचत चालले आहेत, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीत दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारा मराठमोळा अभिनेता म्हणजेच भरत जाधव. भरत जाधव यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या जवळील व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येत राहतील. वडील गणपत हरिभाऊ जाधव यांचे हृदयविकाराच्या झटक्याने कोल्हापूरमध्ये दुःखद निधन झाले आहे. गणपत जाधव हे पत्नी शांता आणि पुतण्यासह कोल्हापूरमधील साने गुरुजी या कॉलनीत राहत होते. राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते वयाच्या 88व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. गणपत जाधव हे टॅक्सी चालक होते. अत्यंत कष्टातून भरत जाधव यांची कारकीर्द घडवली होती, परंतु दुर्दैवाने त्यांचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, भरत जाधव यांच्या मायेचे छत्र हरवले आहे. आपल्या चॅनलकडून भरत जाधव यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.